Hello guys, welcome back to my channel. तो आज हम जाने वाले हैं जरंडेश्वर. तो गाइस, सीएनजी भरना चाहिए, गाड़ी चलनी चाहिए highway.
So this is our bike, ये हमारी गाड़ी है सर.
निंजा.
तो मित्रांनो, ये अपनी ZX 10R है. एज you can see, ये दो 1200 सीसी की डेविड पुत्र का इंजन इसमें सेट है और ये इसमें बहुत बड़ा इंजन है, इसलिए इसके लिए सीट बहुत बड़ी दी गई है इसकी.
Ninja Ninja. और इस पे 10 जन बैठ सकते हैं.
सीएनजी जो है फिल करवाते हैं, बाद में देखेंगे. और बाय the way, इसका नाम है आर्यन और इसका नाम है, तुम्हारा नाम क्या है?
मैं ब्लॉगर का ओनर हूँ.
ब्लॉगर है, इसका नाम क्या है? chetan bakale.
नाम क्या है भाई?
मेरा नाम है,
What is your name?
My name is, देखो देखो गाइस, सीएनजी बन रहे.
Are you ready for this Sunday night when WWE Champion?
आसमां को छू कर देखा, तारों की कर ली सवारी, चांद पर भी नाचे हम की तूफानों से यारी. आसमां को छू कर देखा, तारों की कर ली सवारी, चांद पर भी नाचे हम की तूफानों से यारी.
तर मित्रांनो, जाताना ही मारुतीची मूर्ती लागते रस्त्यावर, न आत जायचे आपल्याला. तर चला जाऊया.
चेते बडबडलेलो के हो रे लो.
मित्रांनो, आपण इथं पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता हा जो डोंगर आहे. आता इथनं आपल्याला चढत जायचे वर, असा रस्ता आहे, फिरून जायचे एकदम. चला तर जाऊया.
हा, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हे आता काय झालं माहितीये का, मागच्या वेळेस आलेलो आम्ही, आला की वरनं पळत असलं तिथनं, आणि ते असं वळण थोडं असं वळण आहे तिथलं डायरेक्ट आला, काय झाड होतं ती, आला डायरेक्ट पाय बसला डायरेक्ट. आणि असं मी इकडून असा हो का, मी असं थांबलो डायरेक्ट, म्हटलं माझ्या मला पण जाईल घेऊन का, मी पण जाईल की त्यावर खाली म्हटलं.
मित्रांनो,
आम्ही चाललोय पळत,
पळत
आज आहे आमचा लेग डे,
लेगडे असल्यामुळे
पळत जायला लागतं, यावंच लागतं, पळायला लागतं. तेव्हा कुठं म्हणतं जर तुम्ही दमला टेन्शन घ्यायचं नाही, इथं यायचं निवांत बसायचं.
तुम्ही इथं बसला, इथनं पुढं थोडा आला तुम्हाला असं जंगल बघायला भेटेल मित्रांनो.
तर काय चालू आहे, आम्ही अर्ध्यात आलोय, आता व्हायचंच राहिलंय. चला
तर मित्रांनो, तुम्ही जर का फ्लिपफ्लॉप घालून येत असाल तर थोडं सांभाळून या, कारण की फ्लिपफ्लॉप जे स्लिप्स होत आहे त्याच्यावर भरपूर राहिले अजून. हो का, हा अगोदर माकड होता, त्यामुळे आता
आता माणूस चाललोय. जय श्रीराम,
जय श्रीराम,
सुवन केसरी नंदन प्रताप
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
महाजगवंदन, शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप.
मित्रांनो, अंगातनं घाम निघायला लागलाय आता लय.
चल
आता आपण थोडस जाणार आहे. आता आपल्याला 500 बाहेर चढायचे आहेत, 500 काय माहित किती आहेत, पण 500 मी तुम्हाला अंदाजे सांगितलं, कमी वाटते म्हणून.
सगळे पोरं आले असते आज, अजून मजा आली असते का हाय का नारायण?
हो येस. आणि मी फोर व्हीलर घेतली असती माझी, मग रोल्स रॉयल्स मध्ये 20 जण तरी बसले.
मग पकडली.
<laughs>
रोल्स रॉयस मध्ये 20 जण बसवतोय.
मित्रांनो, इथं आलं आणि ह्यो दमलाय होता.
मित्रांनो इथनं जरा अर्ध्यातनं खडबडीत रस्ता, आता चला जाऊया. कसं वाटतंय लेग डे?
हा, मला काय नाही वाटत.
नक्की खरं कितींदा आला इथं?
लय वेळा आले, लय वेळा. चला तर मित्रांनो, सोपा रस्ता सोडून टमाटर
टमाटर कसं वाटतंय?
लयच टमाटर झाले.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
तर फायनली गाईज आम्ही इथं आलोय वर. चला दर्शन घेऊया मंदिरात जाऊन. व्ह्यू देख.
कंठ लगावे.
सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा, जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहा.
तर मित्रांनो, आपण इथं मंदिरात आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता सगळीकडे चित्र काढलेलं आहे.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर.
तर गाईज, हनुमानांच्या मंदिराच्या मागं पण श्रीरामांचं मंदिर आहे. चला जाऊया आपण आता परत.
उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग
तर गाईज, इथं बघू शकता तुम्ही, राम, लक्ष्मण, सीता यांची मूर्ती आहे.
जुग सहस्त्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु.
चला हे चल काहीतरी खाऊया.
खायचंच आहे की, चल.
चला.
चला तर मित्रांनो, आपण खाऊया काहीतरी मस्त.
आहे का नाही? तुला भुका लागल्यात किती?
चार.
चार. चार भुका लागले त्याला.
त्याला तीन.
मला दोन भुका लागले. त्याला भूक लागलेली आहे.
काय काय शाबोडे भजी.
शाबोडेच द्या.
कितीला शाबोडे?
प्रत्येकाला दोन दोन. मित्रांनो, बघू शकता.
सबर का फल मीठा होता है. हमारा
दाखव काय खातोय.
काय याला म्हणजे शाबोड.
शाबोडे.
प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह
मित्रांनो, तुम्ही इथनं व्ह्यू बघू शकता. तो गाइज, हम फाइनली नीचे आ गए, देख सकते हो. ए, चाललोय आता घरी. आता खूप दमलो या, चालून चालून पाय दुखायला लागलेत लय. तो गाइज, आज के व्लॉग में बस इतना ही. कमेंट जरूर करना, कमेंट में जरूर बताना कैसी लगी वीडियो. अगर अच्छी लगी हो तो लाइक करना और सब्सक्राइब करना मत भूलना. Bye bye.
Thank you very much.